नमस्कार. आत्ता आपण समजून घेणार आहोत गेटकीपरनं ठेवायच्या वैयक्तिक मर्यादा अर्थात पर्सनल बाउंड्रीज. तर पर्सनल बाउंड्रीज म्हणजे काय, तर स्वतःच स्वतःवरती घातलेली काही बंधनं किंवा काही सीमा. आणि gatekeeper म्हणून काम करताना अशी बंधनं स्वतःवर घालून घेणे हे अतिशय गरजेचं आहे, नाहीतर त्याचा अतिशय त्रास गेटकीपरला होऊ शकतो. तर अशा कुठल्या कुठल्या पर्सनल बाउंड्रीज गेटकीपरनी पाळायला पाहिजेत, तर त्यातली सगळ्यात पहिली पर्सनल बाउंड्री बघूयात, ती म्हणजे शारीरिक स्पर्श. gatekeeper जेव्हा एखाद्या व्यक्तीला मदत करत असतो तेव्हा अनेकदा भावनिक हळवे क्षण सुद्धा तयार होतात. समोरची व्यक्ती त्याच्या आतलं मनातलं अतिशय भावनिक होऊन आपल्याला सांगत असते, तेव्हा अनेकदा गेटकीपरला अशी इच्छा होऊ शकते की आपण समोरच्या व्यक्तीचा हात हातात घ्यावा, त्याच्या खांद्यावर हात ठेवावा, त्याच्या गळ्यात हात टाकावा किंवा कधी कधी मिठी मारायची सुद्धा इच्छा होऊ शकते. परंतु अशा पद्धतीचा कुठलाही शारीरिक स्पर्श गेटकीपरनी समोरच्या व्यक्तीला मदत करताना, ती व्यक्ती कुठल्याही लिंगाची असेल, ती पुरुषही असू शकते, स्त्री सुद्धा असू शकते, अशा कुठल्याही व्यक्तीच्या सोबत gatekeeper म्हणून काम करताना शारीरिक स्पर्श हा टाळायला पाहिजे. आणि तसं घडल्यास त्याचा पुढे जाऊन नकारात्मक परिणाम गेटकीपरसाठी पण होऊ शकतो आणि समोरच्या व्यक्तीसाठी सुद्धा होऊ शकतो. दुसरी पर्सनल बाउंड्रीचा आपण विचार केला तर ती आहे आपला वेळ किती आणि कसा खर्च होतोय याच्यावरती गेटकीपरचं एक लक्ष असलं पाहिजे. अनेकदा मला सुद्धा gatekeeper म्हणून काम करताना असा अनुभव आलेला आहे की लोक खूप वेळ गप्पा आपल्याशी मारत बसतात, म्हणजे 3 तास, 4 तास किंवा रोज 2-2 तास बोलतात, फोन करतात. आणि अशा वेळेस gatekeeper म्हणून आपल्याला प्रश्न पडतो की आत्ता आपण बोलायचंही की नाही. कधी कधी आपली पण बोलायची इच्छा नसते किंवा रात्र खूप झालेली असते, परंतु आपल्याला वाटत असतं की अरे आपण तर समोरच्या व्यक्तीला मदत केली पाहिजे, नाहीतर gatekeeper म्हणून मी कमी पडतोय की काय मदत करताना. तर असं काही नसतं. तुम्ही समोरच्या व्यक्तीला सांगू शकता की आत्ता आपल्याला म्हणजे बोलणं सुरू व्हायच्या आधीच तुम्ही सांगू शकता की आज आपण अर्धा तास बोलूयात किंवा आज आपण 1 तास बोलूयात, आज आपण 15 मिनिटं बोलूयात. सो तुमच्याकडे जो वेळ आहे तो तुम्ही समोरच्या व्यक्तीला आधीच सांगू शकता आणि तुमचं बोलणं किंवा तुमचं सत्र ज्याला आपण म्हणू शकतो ते तुम्ही प्लॅन करू शकता की आज आपण 15 मिनिटं बोलणार आहोत, त्याच्यापैकी पहिली 5 मिनिटं याच्याविषयी बोलूयात, पुढची 5 मिनिटं याच्याविषयी बोलूयात आणि मग आपण आपल्या बोलण्याचा समारोप करूयात आणि उरलेल्या गोष्टी आपण नंतर बोलूयात. त्याच्यामुळे अशा पद्धतीचं व्यवस्थित नियोजन जर का केलं तर तुमच्या उपलब्ध वेळेचा कोणी फायदा घेणार नाही. त्याच्यामुळे स्वतःच्या वेळेवरती वॉच ठेवणं, लक्ष ठेवणं हे सुद्धा गेटकीपरसाठी अतिशय महत्त्वाचं आहे. तिसरी पर्सनल बाउंड्री जी अतिशय महत्त्वाची आहे ती गेटकीपरने ठेवायला पाहिजे, ती म्हणजे gatekeeper नी हे आधी समजून घ्यायला हवं की आपण काही प्रशिक्षित समुपदेशक नाही आहोत. आपल्याला इतर लोकांना जी माहिती नसते त्याच्यापेक्षा एक चार गोष्टी आपल्याला अधिक माहिती आहेत, कारण आपण gatekeeper चं ट्रेनिंग घेतलेलं आहे किंवा gatekeeper चा जो कोर्स आहे तो आपण केलेला आहे. परंतु तो gatekeeper चा कोर्स म्हणजे काही समुपदेशनाचं प्रशिक्षण नव्हे हे लक्षात घेण्याची अतिशय गरज आहे. त्याच्यामुळे समोरच्या व्यक्ती जी गोष्ट सांगतो आहे किंवा तिला जो त्रास होतो आहे त्या त्रासाची तीव्रता काय आहे आणि ती तीव्रता जर जास्ती असेल तर आपण त्या व्यक्तीला मदत करण्यासाठी पुरेसे नाही आहोत. जर समोरच्या व्यक्तीला तज्ज्ञ समुपदेशकाची किंवा औषधोपचाराची, मेडिकेशनची, डॉक्टरांची गरज असेल तर लवकरात लवकर त्या व्यक्तीला आपण समुपदेशकाकडे आणि डॉक्टरकडे रेफर केलं पाहिजे. अशा वेळेस आपणच त्या व्यक्तीला रेफर न करता आपणच सातत्याने त्या व्यक्तीसोबत बोलतोय आणि तिच्या अडचणींशी सामना करण्यासाठी तिला मदत करतोय तर ते चुकीचं होईल. त्याच्यामुळे तीव्रता जास्ती असेल तर लवकरात लवकर रेफर gatekeeper नी करायला पाहिजे.